श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगड्यांचा वापर करून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. नवीन डिझाईनची बांगडी तयार करणार आहोत. त्यासाठी मी दोन बांगड्या घेतलेल्या आहेत व दोरा सिल्क थ्रेड म्हणतात त्याला, गोंड्यांचा दोराही म्हणतात. हे गोल आकाराचे आरसे घेतलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. यासाठी आपण फेविकॉल घेतलेला आहे व गोल्डन मण्यांची चेन घेतलेली आहे. एकदम नाजूक अशी ही चेन आहे, खूप मोठी नाही आहे, छोटी आहे. हे पहा, या पद्धतीने फेविकॉल घेतलेला आहे. असा हा फेविकॉल ट्रान्सपरंट असतो, तो जाड लावला सुकल्यानंतर ना अजिबात दिसत नाही, त्यामुळे फेविकॉल हा जास्तच वापरायचा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण या दोन बांगड्या एकमेकींवर चिटकवून घेतलेल्या आहेत, एकमेकींना चिटकवलेल्या आहेत. आपण आता साईडने याला थोडा थोडा फेविकॉल लावून घ्यायचा आहे, म्हणजे या बांगड्या निघणार नाहीत. सुकल्यानंतर याचा फेविकॉल अजिबात दिसत नाही. हे पहा, आपण ही बांगडी आता सुकाय ठेवून द्यायची आहे. आपण एका वहीला हा जो सिल्क थ्रेड घेतलेला आहे त्याचे तीस वेढे घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या ड्रेसला किंवा साडीला मॅचिंग असा दोरा वापरू शकता. मी येथे जांभळ्या कलरचा दोरा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल दोरा असेल तो घ्या किंवा ड्रेसला व साडीला जो दोरा मॅचिंग होईल तो घेऊ शकता. हा गोंड्यांचा दोरा आहे. गोंडे बसवण्यासाठी आपण याच दोऱ्याचा वापर करत असतो. याला सिल्क थ्रेड असेही म्हणतात. आरी वर्कसाठी सुद्धा आपण हा दोरा वापरून डिझाईन करतो. हे पहा, आपण याचे तीस वेढे घ्यायचे आहेत. तीस वेढे घेऊन झाल्यानंतरनं आपण धागा कट करून घ्यायचा व त्या धाग्याच्या टोकाला फेविकॉल लावून घ्यायचा. फेविकॉलने ते धागे एकमेकांना चिटकवायचे, म्हणजे ज्यावेळेस आपण हे धागे बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस ते धागे निघत नाहीत व त्याचा गुंथा होत नाही. हे पहा, आपण बांगडीला फेविकॉल लावून घेतलेला आहे व आता हे धागे व्यवस्थित असे आपण बांगडीला एकसारखे गुंडाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची फिनिशिंग अशी छान येते व गुंथा होत नाही. हे पहा, या पद्धतीने एकसारखे असे हे धागे आपण व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे आहेत. आपल्याला धागा कमी पडणार आहे, त्यामुळे आपण अजून एकदा तीस वेढे घेऊन याच पद्धतीने ते धागे व्यवस्थित असे गुंडाळून घ्यायचे आहेत.
मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वीस ते पंचवीस प्रकारचे गोट दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेल्या आहेत, वेगवेगळे धागे वापरून नवनवीन डिझाईन तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण हा धागा संपलेला आहे तो येथे गुंडाळून घेतलेला आहे, त्याला चिटकवून घेतलेला आहे फेविकॉलच्या मदतीने. आपला संपूर्ण बांगडीला धागा गुंडाळून झालेला आहे. आपण आता यावरती डिझाईन करायची आहे, त्यासाठी मी येथे फेविकॉल चिटकवून घेतलेला आहे बांगडीला आणि त्यावरती एक आरसा चिटकवलेला आहे. आपण या आरशाच्या साईडने फेविकॉल लावून घ्यायचा आहे व जी गोल्डन मण्यांची चेन आहे ती आपण येथे चिटकवून घेणार आहोत. या फेविकॉलवरतीच ते आपण चिटकवून घ्यायचे आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण गोल्डन मण्यांची चेन चिटकवून घेतलेली आहे व आपण ती अशी कट करून राहिलेली येथे चिटकवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, घरच्या घरी खूप सुंदर पद्धतीने मी आज तुम्हाला गोटची नवीन डिझाईन तयार करून दाखवलेली आहे. हे पहा, हे साईडला सुद्धा याच पद्धतीने आपण थोडे थोडे अंतर सोडून हे आरशे चिटकवून घेणार आहोत व आरशाच्या साईडला तशीच गोल्डन मण्यांची चेन चिटकवून घेणार आहोत. खूप सुंदर अशी ही आजची डिझाईन मी तयार केलेली आहे. ती चेन आपण कट करून घ्यायची व फेविकॉलच्या मदतीने व्यवस्थित अशी चिटकवून घ्यायची, म्हणजे ती निघत नाही. फेविकॉल हा ट्रान्सपरंट असतो, तो सुकल्यानंतरनं अजिबात दिसत नाही. हे पहा, या पद्धतीने ही आपली संपूर्ण बांगडी तयार करून झालेली आहे. आजचा हा गोटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या प्रकारे असा हा आपला गोट तयार झालेला आहे. खूप सुंदर असा गोट घरच्या घरी आपण तयार केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.